हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत भरलं कारलं. ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले तर त्यासाठी आपण साहित्य बघू. त्यासाठी साहित्य मीठ, हळद, धने पावडर, खोबरं, काळा मसाला, कोथिंबीर, लसण, शेंगदाण्याचं कूट. ते आपण कारले कट करून घेऊ. ते कारले असे कट करून असं मध्ये बघायचे, एखाद दिवस काय असतं किडके असतात असे, त्याने असं व्यवस्थित बघायचं. ते आपण आपण सगळे कारले कट करून घेऊ. आपले कारले सगळे कट करून झाले. आता याच्यात आपण मीठ भरून घेऊ. मीठ भरून आपल्याला कमीच कमीच हे असं मीठ भरून एक तास ठेवायची. एक तास त्याच्यापेक्षा जास्त ठेवले तर आणखी चांगली, कारण काय होतं मग याच्यातलं सगळा कडवटपणा निघून जातो. आणि हिरव्या कारल्यापेक्षा हे कारले चवीला छान आणि खाल्लेले चांगले. ते आपले सगळे मीठ भरून झाले तर आता हे आपण असेच एक दीड तास असेच दाबून असे ठेवायचे. हे सगळे मग कडवटपणा निघून जाते. झाले आपले आता बराच वेळ झाले ते कारले ठेवून. तर हे सगळे मिठाचं पाण्याने त्याचा कडूपणा निघते. हे असं पाणी गळते, असं काढायचं सगळं पाणी, असं असं पाणी काढायचं, काढून घेऊ सगळं कारल्याचं पाणी. कसं हे पाणी निघतंय. जे शुगरचं पेशंट आहे त्यांनी हे पाणी पिलं तरी चांगलं. का कारल्याचं ज्यूस जे पिते त्यांना आवडतंय त्यांनी हे पाणी टाकून न देता याच्यात ग्लासभर दुसरं पाणी टाकून हे पिऊ शकतात, पण मीठ कमी टाकायचं. तर आपण याच्यात तेल टाकून घेऊ. तेल बऱ्यापैकी टाकायचं. आपल्याला आता हे वाफलून घ्यायचे. आपलं तेल गरम झाले, पण थोडीशी हळद टाकू याच्यात. आता याच्यात कारले टाकून देऊ. आपल्याला हे तेला मिठात अगोदर थोडे वाफलून घ्यायचे.
पाणी अजिबात थेंब नाही टाकायचा आणि याला चिंच बिंच गूळ टाकायची काहीच गरज नाही, याला असंच इतकं भारी लागतं. आता हे चांगलं वाफलून घ्यायचं, वाफलून वाफलायला ठेवा असं व्यवस्थित, तोपर्यंत आपण मसाला मिक्स करून घेऊ. त्याच्यात आपण शेंगदाण्याची पुडी टाकून घेऊ. मसाला आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला, खोबरं, धने पावडर, लसण, लसण बऱ्यापैकी टाकायचं म्हणजे चव छान लागते. त्याच्यात आपण कारल्यात मीठ भरले, त्याच्यात मीठ मसाल्यापुरतं थोडंसं मीठ टाकायचं. त्यात आता कोथिंबीर टाकून घेऊ. याला चांगलं एकत्र करून घेऊ. ते आपलं जे कारल्याचं तेल निघणार आहे त्याच्यात त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, हे असं बिना पाण्याचंच उकडताना पाणी नाही, मसाल्यात पाणी नाही. पाच सहा दिवस काय आठ दिवस छान टिकते कारलं. आपल्याला प्रवासात न्यायला पण छान होतं, कारण पाणी नसल्यामुळं त्याला काही होत नाही. त्याच्यात आपण थोडंसं आता तेल टाकणार आहे. एकदम असं याला असं त्याचा कलर बदलूस तर वा चांगली फ्राय करून घ्यायची. थोडा गॅस कमी करायचा, फुल नाही ठेवायचा. सुरुवातीला फुल ठेवायचा, थोडे गरम होऊस तर, नंतर मग गॅस कमी करायचा. याच्यावर आपण थोडंसं मी हे टाकणार आहोत लसूण, हे ठेवल्या एवढा ठेवलेला लसूण टाकायचा, म्हणजे काय होतं त्याला चव येते. सुरुवातीला लसूण नाही टाकायचा, सुरुवातीला टाकला की मग ते कारल्याच्या अगोदरच ते लसूण करपून जातो. त्याच्यामुळं असं अर्धे कारले झाले की नंतर टाकायचं. त्याच्यात आपण खोबरं पण फ्राय करताना टाकू शकतो. आपल्याला जर तसंच खायचं असलं असंच अख्खे मिठातलं तर आपण फक्त लसूण आणि खोबरं टाकून फ्राय करायचं, भारी लागते. ते आपण हे थोडं मंद आचेवर ठेवून देऊ. याच्यात थोडं पाच मिनिट झाकण ठेवू, आणि नाही झाकण ठेवलं तर अजिबात कडू लागत नाही, पण पाच मिनिट ठेवू आपण.
आता हे आपले कारले चांगले वाफलून झाले तेला मिठात. आता हे आपण काढून घेऊ. आता आपले काढून झाले. तर याच्यातलं तेल आहे, तर आपण हे तेल ह्या याच्यामध्ये टाकून घेऊ. कारल्याचं लसणाचं तेल आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ह्याची कारल्याची चव सगळी याच्यात उतरलेली असती, त्याच्याने आपण हे तेल याच्यात टाकून घेऊ. आता हे चांगला मसाला मिक्स करून घेऊ. ते आपले कारल्यात आपण आता हे मसाला भरून घेऊ. गच्च दाबून भरून घ्यायचं असं असं भरून घेऊन आपल्याला फक्त हे फ्राय करून घ्यायचे. ते आपण असे सगळे कारले असे भरून घेऊ. चला आपले आता सगळे कारले असं दाबून भरायचं, असं मसाला भरून झाला असे दाबून घेऊन आता आपल्याला याला त्याच थोड्या राहिलेल्या तेलात आता फ्राय करायचं. व्यवस्थित असे भरून घ्यायचे. आपलं तेल गरम होतं आहे, आपलं आता तेल गरम झाले. आता हे आपण कारले याच्यात टाकून घेऊ. असे उलटे टाकायचे, असे इकडून इकडून टाकायचे. हलक्या हाताने खालीवर करायचे, जास्त हे करायचे नाही, म्हणजे काय होतं मसाला गळत नाही. ते साईड साईडने आपल्याला खालीवर करून घ्यायचे. आता हे असे म्हणजे आपले कारले तयार. तर आपले फ्राय करून झाले. आता आपण हे राहिलेला मसाला याच्यात टाकून घेऊ, म्हणजे छान लागते खाताना मसाला. आणि आता हे कारला असं अजिबात कडू लागत नाही. अशा पद्धतीने केलं की याला लिंबू चिंच काही टाकायची गरज नाही.
तर आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी आणि गॅस बंद करून टाकू. आता आपलं झालं, आपण सर्व करू. बघा कसं चमचमीत कारलं मस्त तयार झालं आपलं आता, मसालेदार चमचमीत, भाकरीबरोबर पोळीसोबत कशासोबतही छान लागते. चला आपलं मसालेदार तयार झालं कारलं. चला तर मग किचन आईच्यामधल्या कारल्याची भाजी तयार झाली. अशी करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.